रुग्णालयातून थेट विमानाने नाशिकला छगन भुजबळ मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी आले. जाणून घ्या राजकारण. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती ठीक नसल्याने त्यांना उपचारासाठी बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र आज मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar हे नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यामुळे छगन भुजबळ हे रुग्णालयातून विशेष विमानाने नाशिकला दाखल झालेत. नाशिकमध्ये आज विविध विकास कामांचं उद्घाटन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असल्याने छगन भुजबळ मुंबईतून नाशिकमध्ये आले आहेत. नाशिकचे कार्यक्रम आटपून छगन भुजबळ पुन्हा मुंबईत येऊन हॉस्पिटलमध्ये दाखल होणार आहेत. eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar यांच्या उपस्थितीत आज भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. मध्य नाशिकच्या भाजप आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून त्र्यंबक रोड येथे दूध डेअरीच्या जागेवर मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी वसतिगृह तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी या संस्थेच्या विभागीय कार्यालयाच्या कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांच्या हस्ते दुपारी तीन वाजता होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.